सोशल मीडियावरती तुमचा एक व्हिडिओ व्हायरल होतो की तुम्ही एक मुलाखत देताना सांगितलं होतं की तीन एप्रिलला अशोक चव्हाण भाजपमध्ये जातील आज तुमचं भाकीत खरं ठरलं अशोक चव्हाण साहेबांची अनेक दिवसाची काही घुसमट होत होती तुम्ही जर त्यांना पाहिलं तर काउंट करण्यासाठी अशोक चव्हाणचा वापर केला जायचा नेता मोठा आहे पण बसवायचं कुठं तर चौथ्या रोला बसवायचं ते यासाठी बसवत होते की अशोक चव्हाणचं अस्तित्व त्याला संपत आणि म्हणून आज अशोक चव्हाण साहेबांनी त्यांच्यावर रोज विकत होती त्याचा झाला पाहिजे आणि मोदी पाहिलं नेतृत्व देशामध्ये कोणीही म्हणणार नाही की म्हणून जी सत्ता येणार आहे ज्या सत्तेमुळे विकास होतोय त्यांच्या बरोबर आपण असलो पाहिजे ही भूमिका घेऊन आता अशोक चव्हाण बीजीपी मध्ये आलेले आहे आणि मी तीन एप्रिलला दोन हजार तेवीस ला जे काही भाग्य होतं ते आज खरं ठरत आहे आणि आता येणारा जर तुम्ही हा पंधरवडा जर पाहाल तर अनेक जण अनेक जण ज्यांचे नावाचा धक्के लोकांना बसेल गेला ब्रेकिंग न्यूज हे तुम्हाला या पंधरा दिवसात पाहायला मिळेल दर दोन दिवसाला तीन दिवसाला त्या इन्कमिंगचं सुरू होऊन जाईल आणि ही इन्कमिंग फेब्रुवारीच्या एंड पर्यंत सर्व तुम्हाला इकडं या शिवसेनेमध्ये आणि भाजपमध्ये समज झालेला दिसते सर काय कारण आहे की सारखा मोठा पक्ष एवढे दिग्गज नेते जे आहेत तुमच्या काँग्रेस पक्ष नाही राहिला काँग्रेस हे आजगर आहे ते शांतपणे पडलेलं असत दिलं खाल्लं सुस्तावलेलं आणि बाकी वगैरे शरद पवार साहेब त्यांच्या मूडमध्ये असतात आणि बाकी उठामय गटातले ते तर घोड्यावरच आहे ते जमिनीवर तर त्यांचे पाय नाहीच आहेत म्हणून हे अशा सगळीकडे विखुरलेल्या लोकांना एकत्रित येणं आणि निवडणुका लढवणं हा अत्यंत कष्टदायक प्रकार आहे म्हणून आता त्यांच्याबरोबर नको आपण भाजप सेनेच्या युती हो। बरोबर राहावं असं सर्वांचं मनोमन ठरवून चाललंय म्हणजे अशोक चव्हाणांवर आदर्श त्यांनी जॉईन केलं असं आदर्श घोटाळा कोणी काढला त्यांच्या लोकांनी त्यांच्यावर केलेला आरोप होता आणि मग तो जर घोटाळा होता त्याची जर चौकशी करायची असली तर मग इतके वर्ष कशाला चा लागले असते यापूर्वी सेना भाजपचं सरकार होतं आजही आहे त्यांना त्याच्या संदर्भामध्ये कुठं काय विचारले गेलं परंतु एखादा माणूस पक्ष सोडून जर गेला तर त्याच्यावर असे आरोप करत असतात परंतु आज अत्यंत चांगला निर्णय अशोक शेवटचा प्रश्न पण तुमच्या पक्षातून आणि अशोक चव्हाण भाजप भाजपमधून मिळण्याची शक्यता आहे करून जे येतात त्यांना पुढे पाठवलं जाते नाही तसं नसतं बाहेरचे जे काही लोक येतात किंवा जे काही नेते लोक येतात ज्यांच्यामुळं पक्ष वाढायला सहकार्य मिळतं किंवा पक्ष वाढण्यासाठी त्यांचं योगदान उद्या भविष्यामध्ये जे मिळेल त्यासाठी जर त्यांना काही पद जर देण्यात आली तर त्या काही गैर नाही आहे पक्षामध्ये असलेली ही ऍडजस्टमेंट ही भविष्यासाठी पक्ष वाढण्यासाठी कारणीभूत ठरते राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका